विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 8वीच्या NMMS परीक्षेची आपण तयारी करत असाल किंवा कुठल्याही स्पर्धा परीक्षेची आपण तयारी करत असाल तर संख्या श्रेणी म्हणजेच संख्या मालिका हा एक अत्यंत महत्त्वाचा घटक बुद्धिमत्ता या विषयाअंतर्गत येतो. आता बुद्धिमत्ता या विषयाअंतर्गत येणारा हा जो काही संख्या श्रेणी नावाचा भाग आहे याच्यामध्ये कोणकोणत्या प्रकारचे नियम असतात हे आपण काल बघितले. विद्यार्थी मित्रांनो, कमेंट करा. परत आपल्याला अक्षरं उलटे दिसत आहेत का? उलटे दिसत असतील तर आपल्याला त्या ठिकाणी स्क्रीन परत रोटेट करावं लागेल, बॅक कॅमेऱ्याने शूट करावं लागेल. पटापट कमेंट करा, काही अडचण असेल नाही तर आपण पुढे सुरू ठेवूया. काल आपण या ठिकाणी बघितले उलटे दिसत आहेत, सॉरी, परत एकदा आपण कॅमेरा उलटा करून घेऊया. बघा दिसत आहेत प्रश्न आता आपल्याला. बघा नीट निरीक्षण करा विद्यार्थी मित्रांनो. या ठिकाणी आपल्याला समोर ब्लॅकबोर्डवर जे प्रश्न आहेत ते प्रश्नांचे नीट निरीक्षण केल्यास एक एक प्रश्न आपण सोडवू शकतो. कशा पद्धतीने सोडवायचे याच्यावर आपल्याला चर्चा या ठिकाणी करायची. काल आपण अनेक वेगवेगळ्या प्रकारचे नियम समजून घेतले बघा, आणि त्या नियमांचा वापर करून एक एक प्रश्न सोडवायचा कसा तो आता आपण या ठिकाणी बघूया. बघा, पहिला प्रश्न 0 2 6 12 प्रश्नचिन्ह 30 42. येते का लक्षात बघा, 0 2 6 12 प्रश्नचिन्ह 30 42. पर्याय क्रमांक 1 15, पर्याय क्रमांक 2 18, पर्याय क्रमांक 3 20, पर्याय क्रमांक 4 24. आता या ठिकाणी प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येणार ही जर का आपल्याला शोधून काढायची असेल तर या ठिकाणी एक विशिष्ट असा नियम दिला आपल्याला, ज्या नियमाचा उपयोग करून या संख्या मांडलेल्या आहेत. तो नियम कोणता तो प्रथमतः समजून घेऊया. मग चला बघा, या ठिकाणी नजीकच्या दोन संख्या बघा, 0 आणि 2, 0 आणि 2 यांच्यामध्ये 2चा फरक आहे बघा.
2 आणि 6 मध्ये 4चा फरक आहे, 6 आणि 12 मध्ये 6चा फरक आहे, 30 आणि 42 मध्ये 12चा फरक आहे. 2, 4, 6 जर 2 2 ने वाढत गेलो तर इथं 8चा फरक असेल, या दोघांमध्ये 10चा फरक असेल. म्हणजे याचा अर्थ काय बघा, 12 मध्ये 8 मिळवले 20 येतील, म्हणजे इथं प्रश्नचिन्हाच्या जागेवर 20 असेल. या 20 मध्ये पुन्हा 10 मिळवले तर 30 येतील. बघा हा 30 आपल्याला दिसतोय, हा 12 आहे, मध्यभागी बरोबर काय येतोय 20. 12 मध्ये 8 मिळवले तर आपलं उत्तर काय येणार आहे 20, म्हणजे ऑप्शन नंबर आपला काय बरोबर येतोय 3. समजलं का बघा प्रश्न? लगतच्या दोन पदांमध्ये असलेला जो फरक आहे, लगतच्या दोन पदांमध्ये असलेला जो फरक आहे तो किती आहे, 2 2 ने वाढतोय आणि 2 2 ने वाढत वाढत गेल्यात पहिल्या दोन पदांमधला फरक 2 आहे, नंतरच्या दोन पदांमधला फरक 4 आहे, नंतरच्या दोन पदांमधला फरक 6 आहे, त्याच्यानंतरच्या दोन पदांमधील फरक 8 आहे. म्हणजेच 12 मध्ये 8 मिळवला तर 20 होतो आणि 20 मध्ये पुन्हा 10 मिळवलं तर पुढचं पद आपल्याला 30 मिळतं आणि 30 मध्ये 12 मिळवले तर बरोबर 42 त्या ठिकाणी येतोय. म्हणून आपलं उत्तर काय आहे ऑप्शन नंबर 3 20. चला बघूया पुढचा प्रश्न दुसरा बघा. 4, 15, 16 प्रश्नचिन्ह 36 63 64 99 100. आता या ठिकाणी भरपूर संख्या आपल्याला दिल्या आहेत बघा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 8 संख्या दिल्या आहेत, 9 एक प्रश्नचिन्ह दिले. मग अशा जेव्हा एकापेक्षा किंवा खूप जास्तीच्या संख्या असतात त्यावेळेस काय करायचं बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण एक सोडून एक अंक जो आहे म्हणजे एक आड एक अंक जो आहे तो अशा पद्धतीने गोल करून द्यायचा. आता हे जे गोल केलेले अंक आहेत हे सगळे वर्ग संख्या आहेत बघा, या सगळ्या वर्ग संख्या आहेत म्हणजेच स्क्वेअर नंबर आहे. आणि आतमध्ये जर आपण बघितलं तर हा 15 आहे बघा, हा 63 आहे, हा 99 आहे. हे कसे आले बघा, निरीक्षण करा थोडंसं. 100 आणि 99चं निरीक्षण करा, 64 आणि 63चं निरीक्षण करा, बरोबर. 16 आणि 15चं निरीक्षण करा, तर 36 आणि प्रश्नचिन्हाच्या जागेवर काय येणार ते आपल्याला लगेच लक्षात येईल बघा. कोण कमेंट करून सांगू शकतं का बघा उत्तर. तिकडनं उलट या, 100च्या अगोदर 99 दिलाय, 64च्या अगोदर 63 दिलाय, 16च्या अगोदर 15 दिलाय, मग 36च्या अगोदर काय येणार? 25 येणार, 30 येणार, 33 येणार का 35 येणार? कमेंट करत राहा, काय उत्तर येणार बघा.
चला पटापट कमेंट करत राहा. कमेंट करून आपल्याला उत्तर त्या ठिकाणी पाठवता येईल. उत्तर आपण पाठवू शकता कमेंट बॉक्समध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. आपल्या यूट्यूब चॅनलला इयत्ता 8वीच्या NMMS आणि स्कॉलरशिप परीक्षेसंबंधित गणित, बुद्धिमत्ता आणि विज्ञान या विषयाचे असंख्य व्हिडिओ उपलब्ध आहेत. व्हिडिओ पहा, समजून घ्या, आवडल्यास लाईक आणि कमेंट करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा. नवीन व्हिडिओची लिंक आपल्याला त्या ठिकाणी आपल्या मोबाईलवर मिळेल. चला बघूया कोण उत्तर पाठवतोय का, काही कोणी उत्तर पाठवत नाही. चला बघूया उत्तर काय येणार ते. तर बघा, 4चा वर्ग 16 आहे, 16 मधून 1 कमी केलं 15 आहे. 10चा वर्ग 100 आहे, 100 मधून 1 कमी केला 99 आहे. 8चा वर्ग 64 आहे, त्याच्यातून 1 कमी केला 63 आहे. 6चा वर्ग 36 आहे, त्याच्यातून 1 कमी करा, आपलं उत्तर काय येणार 35 येणार. ऑप्शन नंबर 4. काय उत्तर येणार? 35. ऑप्शन नंबर किती? 4. चला प्रश्न क्रमांक 3 कडे जाऊया. 5 3 6 2 7 1 प्रश्नचिन्ह. आता इथं संख्या बघा कशा आहेत. काल आपण बघितलं की संख्या श्रेढी किंवा संख्या मालिका म्हणजे काय, ज्याच्यात संख्या चढत्या आणि उतरत्या क्रमाने मांडलेल्या असतात. पण इथं बघा, 5 नंतर 3 ही संख्या लहान होऊन गेली, 6 मोठी झाली, परत 2 लहान झाली, परत 7 मोठी झाली, 1 लहान झाली. मग अशा वेळेस काय करायचं, पुन्हा एकदा एक एक अंक, एक सोडून एक अंक गोल करून घ्यायचा आणि उरलेले अंक बघा 3 2 1, एक एकने कमी होत आहेत. गोल केलेले अंक बघा 5 6 7, इथं काय येणार 8. म्हणजे आपलं उत्तर काय आहे ऑप्शन नंबर 1. इतका सोपा प्रश्न आहे बघा. एक सोडून एक अंक जर आपण गोल केले तर जे गोल केलेले अंक आहेत त्याच्यामध्ये आपलं प्रश्नचिन्ह येते. ते अंक क्रमाने जर बघितलं तर पहिला अंक 5 आहे, दुसरा 6 आहे, तिसरा 7 आहे, तर चौथा किती येणार 8 येणार. हे मध्ये जे सुटलेले अंक आहेत हा 3 एकने कमी झाला 2, 2 एकने कमी झाला 1. म्हणजे या ठिकाणी आपल्याला 2 मालिका दिल्या आहेत. किती मालिका आहेत? 2 मालिका आहेत. आपण काल बघितलं होतं की काही ठिकाणी 2 संख्या मालिका असतात. इथं पण 2 मालिका होत्या, या प्रश्नात पण 2 मालिका होत्या. एक मालिका वर्ग संख्या होती आणि एक मालिका वर्ग संख्येपेक्षा एकने कमी असलेली संख्या होती. इथं काय आहे, एक मालिका एक एकने वाढत वाढत जाते, दुसरी मालिका एक एकने कमी कमी होत जाते. अशा पद्धतीने एकाच प्रश्नात एकापेक्षा जास्त मालिका त्या ठिकाणी दिलेल्या असू शकतात, 2 मालिका असू शकतात, 3 मालिका पण असू शकतात. चला प्रश्न क्रमांक 4 बघा, दिसतात का बघा, 1 3 3 1 3 3 6 7 9 प्रश्नचिन्ह 12 21 15, 12 21 15. इथं पण बघा भरपूर संख्या दिल्या आहेत आणि काही लहान आहेत, काही मोठ्या आहेत, परत लहान आहेत, काही मोठ्या आहेत, अशा पद्धतीने संख्या दिल्या आहेत. तर मग आपण काय करूया बघा, इथं ज्या संख्या दिल्या आहेत त्याच्यातून 1 3 7 प्रश्नचिन्ह 21 या संख्या गोल करून घेतल्या. आता उरलेल्या संख्या बघा, जर बघितल्या 3 6 9 12 15 तीनाच्या पटीतल्या संख्या आहेत. 3 6 9 12 15 या तीनाच्या पटीतल्या संख्या, पण ह्या आपल्या काही कामाच्या नाही आहेत, कारण प्रश्नचिन्ह जे आपलं ते ह्या रांगेत आहे बघा. आता ह्या रांगेतलं ह्या मालिकेचं नीट निरीक्षण करा. दोन मालिका होत्या, एक मालिका आपण त्या ठिकाणी आपल्या कामाची नव्हती त्यामुळे ती तिच्याकडे आपण दुर्लक्ष केलं. आता ही मालिका बघा 1 3 7 प्रश्नचिन्ह 21, एक हा आणि तीनामध्ये प्लस 2चा फरक आहे, एकामध्ये 2 मिळवले, तीनामध्ये 4 मिळवले, 7 आले. आता सातामध्ये 6 मिळवायचे आहेत आणि जे उत्तर येईल त्याच्यामध्ये 8 मिळवायचे आहेत. बघा 2 प्लस 4 प्लस 6 प्लस 8 म्हणजे इथं सातामध्ये 6 मिळवले तर 13 येणार, 13 मध्ये 8 मिळवले 21 येणार, म्हणजे आपलं उत्तर काय आलं 13, ऑप्शन नंबर 2. आपलं उत्तर काय आलं 13, ऑप्शन नंबर 2. बघा येतंय का लक्षात बघा, कमेंट करत राहा, काही अडचण असेल तर विचारत राहा. आपल्या या ठिकाणी दोन मालिका होत्या या उदाहरणात, त्याच्यातली एक मालिका आपण गोल केली, एक आड एक संख्या घेतल्या. दुसऱ्या मालिकेतल्या ज्या संख्या होत्या त्या आपल्या कामाच्या नाहीत, कारण आपण गोल केलेल्या मालिकेमध्ये आपलं प्रश्नचिन्ह येते. म्हणजे या गोल केलेल्या मालिकेतील अंक जर आपण बघितले तर एकानंतर 3 येतोय म्हणजे 2 ने वाढतोय, तीनानंतर 7 येतोय म्हणजे 4 ने वाढतोय, तर चारानंतर सातानंतर जी येणारी संख्या ती 6 ने वाढेल म्हणजे 13 झाला, 13 नंतर येणारी संख्या 8 ने वाढेल म्हणजे बरोबर 21 येतोय बघा. म्हणजे याचा अर्थ आपलं उत्तर काय येणार 13, ऑप्शन नंबर 2. चलो प्रश्न पाचव्याकडे जाऊया. प्रश्न पाचवा बघा, 3 7 13 21 31 प्रश्नचिन्ह. सगळ्या संख्या क्रमाने वाढत वाढत जात आहेत, कमी संख्या आहेत म्हणून इथं गोल करायची आवश्यकता नाही. आता नीट संख्यांचं निरीक्षण करा फक्त. 3 आणि 7 मध्ये कितीचा फरक आहे? 3 आणि 7 मध्ये 4चा फरक आहे बघा, प्लस 4 केलेला आहे, प्लस 4 केलेला आहे. 7 आणि 13 मध्ये कितीचा फरक आहे? प्लस 6 केलेला आहे. 13 आणि 21 मध्ये वरचाच प्रश्न जसा तसा येतोय बघा. 13 आणि 21 मध्ये कितीचा फरक आहे? 8चा फरक आहे. आता 21 आणि 31 मध्ये प्लस 10चा फरक आहे, तर पुढे 12चा फरक असेल, म्हणजे 31 अधिक 12 हे आपलं उत्तर येणार. 31 अधिक 12 म्हणजेच 43, म्हणजे 43 हे आपलं उत्तर येणार, ऑप्शन नंबर 2.
काय उत्तर येणार? 43, पर्याय क्रमांक 2. येते एका लक्षात बघा, नियम कसे असतात. क्रमाने येणाऱ्या पदांमधील फरक सारखा असू शकतो. क्रमाने येणाऱ्या पदांमधील फरक 2 2 ने 3 3 ने 4 4 ने वाढत वाढत जाऊ शकतो. वर्गसंख्या वर्गसंख्येपेक्षा 1 ने कमी असलेली संख्या ती. या ठिकाणी आपण बघितलं दोन मालिका होत्या, एक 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 ने वाढत जाते, एक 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 ने कमी कमी होत जाते. इथं बघितलं पुन्हा एकदा फरक 2 2 ने वाढतोय. दोन मालिका होत्या, एकामध्ये 3च्या पटीतल्या संख्या होत्या, एका मालिकेमध्ये प्लस 2 प्लस 2 ने म्हणजे फरक डिफरन्स हा 2 2 ने त्या ठिकाणी इन्क्रीज होतोय. आणि प्रश्न पाचव्यामध्ये आपण बघितलं पुन्हा एकदा फरक 2 2 ने वाढतोय आणि प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या 43 म्हणजे 43 येते. प्रश्न सहावा बघूया. 2 2 4 6 प्रश्नचिन्ह 10 8 14 10 18 12. इथं पण खूप जास्तीच्या संख्या दिसत आहेत आपल्याला, म्हणून आपण पुन्हा एकदा काय करूया बघा, एक सोडून एक संख्या गोल करून घेऊया. मधल्या संख्या आपल्या काही कामाच्या नाहीत कारण प्रश्नचिन्ह आपल्या गोलमध्ये येते बघा. मग बघा मधल्या संख्या आहे 2 6 10 14 18. 2 अधिक 4 6, 6 अधिक 4 10, 10 अधिक 4 14, 14 अधिक 4 18. ही मधली मालिका होती, तिच्यात आपल्याला उत्तर काढायचं नाही. आता ही मालिका बघा गोल केलेली, 2 आणि 2 4, 4 आणि 2 6, 6 आणि 2 8, 8 आणि 2 10, 10 आणि 2 12. म्हणजे फरक समान आहे. फरक कसा आहे? समान आहे. आणि तो कितीचा आहे? प्लस 2चा फरक आहे. म्हणजे 2 आणि 2 4, 4 आणि 2 6, 6 आणि 2 8, 8 आणि 2 10, 10 आणि 2 12. म्हणजे आपलं उत्तर काय असेल? 6 असेल. पुन्हा एकदा ऑप्शन नंबर 2. समजले का बघा 6 प्रश्न. अशा पद्धतीने वेगवेगळ्या नियमांचा उपयोग करून आपण त्या ठिकाणी वेगवेगळे संख्या श्रेणीतले संख्या मालिकेतले प्रश्न सोडवू शकतो. पुढे सातव्या प्रश्नाकडे आपण जाऊया. प्रश्न सातवा बघा काय आहे, पहिले समजून घेऊया, लिहून घेऊया, मग सोडवूया. बघा सातवा प्रश्न बघा, 2 0 5 3 प्रश्नचिन्ह 8 17 15 26 आणि 24. ऑप्शन नंबर 1 12 2 10 3 8 आणि 4 6. प्रश्न आठवा बघा, 1 2 2 5 प्रश्नचिन्ह 10 4 17 आणि 5. ऑप्शन नंबर 1 आहे 1, ऑप्शन नंबर 2 आहे 2, ऑप्शन नंबर 3 आहे 3 आणि ऑप्शन नंबर 4 आहे 4. चला बघा सातवा आणि आठवा प्रश्न समजून घेऊया. बघा सातव्या प्रश्नात काय आहे, बरेच खूप अंक आपल्याला दिले आहेत. 2 0 5 3 प्रश्नचिन्ह 8 17 15 26 24, लांबलचक संख्या मालिका आहे. परत याच्यात बघितलं तर बघा लहान संख्या मोठी संख्या मोठी संख्या म्हणजे लहान मोठ्या लहान मोठ्या अशा उलट्या सुलट्या संख्या दिल्या आहेत. तर अशा पद्धतीचा प्रश्न की ज्याच्यात संख्या खूप लांबलचक दिल्या असतील, जास्तीच्या दिल्या असतील आणि एखादी संख्या मोठी असेल एखादी संख्या लहान असेल, म्हणजे कुठली तरी मोठी कुठली तरी लहान अशा वेगवेगळ्या प्रकारच्या लहान मोठ्या संख्या दिल्या असतील तर आपण सरळ काय करायचं, एक सोडून एक संख्या गोल करायची. 2 5 प्रश्नचिन्ह 17 26. आता या मधल्या संख्या बघा, मधल्या संख्या जर आपण बघितलं तर याच्यात आणि याच्यात 3चा फरक आहे, परत 3चा फरक आहे. येत आहे का लक्षात बघा, 0 अधिक 3 3, 3 अधिक 5 8, 8 अधिक 7 15, 15 अधिक 9 24. फरक 2 2 ने वाढत जातोय, पण आपलं उत्तर याच्यात नाही, उत्तर आहे आपलं गोल केलेल्या संख्यांमध्ये. म्हणून बघा या संख्यांकडे आपण थोडं दुर्लक्ष करूया आणि गोल केलेल्या संख्या बघूया. 2 अधिक 3 5, बरोबर, 2 अधिक 3 5, 5 अधिक 5 10. याच्यात आणि याच्यात प्लस 3चा फरक आहे, याच्यात आणि याच्यात प्लस 5चा फरक आहे, याच्यात आणि याच्यात प्लस 7चा फरक आहे, याच्यात आणि याच्यात प्लस 9चा फरक आहे. बघा फरक 2 2 ने वाढतोय. 2 आणि 3 5, 5 आणि 5 10, 10 आणि 7 17, 17 आणि 9 26. म्हणून आपलं उत्तर काय येणार 10. ऑप्शन नंबर पुन्हा एकदा 2. येत आहे का लक्षात बघा, फरक 2 2 ने वाढत वाढत जातोय. दोन संख्या मालिका होत्या, एका संख्या मालिकेमध्ये प्रश्नचिन्ह येतं, एका संख्या मालिकेत प्रश्नचिन्ह येत नाही. मग गोल करताना तुम्ही पहिली संख्या गोल केली तर तिसरी, नंतर पाचवी, एक सोडून एक संख्या गोल करायची. जर तुम्ही दुसऱ्या संख्येला गोल केलं तर चौथ्या संख्येला गोल करायचं, सहाव्या संख्येला गोल करायचं, आठव्या संख्येला गोल करायचं. म्हणजे एक सोडून एक संख्या गोल करायची. ज्या मालिकेमध्ये प्रश्नचिन्ह असेल त्या मालिकेचं निरीक्षण करायचं.
आणि उरलेली जी मालिका आहे तिच्याकडे दुर्लक्ष करायचं. अशा पद्धतीने आपण नियम शोधून त्या नियमाचा उपयोग करून प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या कोणती ती सहजपणे काढू शकतो. चला प्रश्न आठवा बघूया काय दिला प्रश्न आठवा. 1 2 2 5 प्रश्नचिन्ह 10 4 17 5. इथं पण बघा 1 2 2 2 येऊन गेला डबल, परत 5 आला, 10 आला, 4 लहान होऊन गेला, 17 मोठा झाला, 5 लहान झाला. आपण काय करू आता, एक सोडून एक संख्या गोल करताना दुसरी, चौथी, सहावी आणि आठवी संख्या गोल करू. या गोलमध्ये जर बघितलं तर प्रश्नचिन्ह आपल्याला दिसत नाही, म्हणून या दोन संख्या आपल्या काही कामाच्या नाहीत, यांना आपण दुर्लक्षित करूया. आता उरलेल्या संख्यांचं नीट निरीक्षण करा बघा. याच्यात आणि याच्यात फक्त एकचाच फरक आहे, याच्यात आणि याच्यात पण एकचाच फरक आहे. म्हणजे याचा अर्थ काय, प्लस 1 केला आहे, 1 आणि 1 2, 2 आणि 1 3, 3 आणि 1 4, 4 आणि 1 5, म्हणजे आपलं उत्तर काय येणार 3, ऑप्शन नंबर 3. बघा किती सोपा प्रश्न होता. दोन संख्या मालिका होत्या, एका संख्या मालिकाला वेगळी केली तर आपलं उत्तर सहज येऊ शकतं. 1 2 3 4 5 क्रमाने येणाऱ्या 5 संख्या दिल्या आहेत. अशा पद्धतीने इतका सोपा प्रश्न जर परीक्षेत विचारला जात असेल तर आपल्याला ही ट्रिक माहीत नसेल, एक सोडून एक संख्या घ्यायच्या, एक सोडून एक संख्या घेतल्यानंतर दोन मालिका तयार होतात, दोघं मालिकांचं वेगवेगळ्या पद्धतीने निरीक्षण करायचं, ज्या मालिकेत प्रश्नचिन्ह असेल त्याच मालिकेचं व्यवस्थित काळजीपूर्वक निरीक्षण करायचं आणि तिथं कोणता नियम वापरला आहे तो नियम शोधून काढायचा आणि योग्य उत्तरापर्यंत पोहोचून बरोबर उत्तराचा पर्याय क्रमांक उत्तरपत्रिकेत त्या ठिकाणी नोंदवायचा. चला प्रश्न क्रमांक 9 कडे जाऊया. परत एकदा 9वा आणि 10वा दोन प्रश्न आपण समजून घेऊया. प्रश्न 9वा बघा, 2 0 3 1 प्रश्नचिन्ह 2 5 3 6 आणि 4. पर्याय क्रमांक 1 आहे 4, पर्याय क्रमांक 2 आहे 3, पर्याय क्रमांक 3 आहे 2 आणि पर्याय क्रमांक 4 आहे 4. आणि 10वा प्रश्न बघा, ऋण 1 0 प्रश्नचिन्ह 8 15 24 35. ऑप्शन नंबर 1 आहे 7, आपला 1, ऑप्शन नंबर 2 आहे 3, ऑप्शन नंबर 3 आहे 4 आणि ऑप्शन नंबर 4 आहे 5. बघा नीट निरीक्षण करा.
दोन प्रश्न आपल्या समोर आहेत, 9वा आणि 10वा. 9व्या प्रश्नात बघा पुन्हा एकदा लहान 2, दोनापेक्षा लहान, शून्यापेक्षा मोठा 3, तीनापेक्षा लहान, लहान मोठ्या, लहान मोठ्या अशा संख्या दिल्या आहेत. म्हणून पुन्हा एकदा आपण काय करू, एक सोडून एक अंक गोल करून घेऊया. बघा लगेच उत्तर आपल्याला येईल. प्रश्नचिन्ह गोलमध्ये येते म्हणजे या मधल्या संख्या आपल्या या ठिकाणी उपयोगाच्या नाहीत, ही मालिका आपल्या काही कामाची नाही, तिच्याकडे दुर्लक्ष करूया. बघा संख्या कशा दिल्या आहेत, 2 3 4 5 6, म्हणजे उत्तर किती आलं 4. इतके सोपे सोपे प्रश्न येतात बघा, सहज आपण चुटकी सरशी सोडवू शकतो, इतके सोपे प्रश्न. म्हणून बुद्धिमत्तेला घाबरायचं नाही, संख्या मालिकाला घाबरायचं नाही. फक्त आपल्याला करायचं काय, योग्य अशी युक्ती वापरायची आहे आणि योग्य अशा युक्तीचा वापर करून कोणती संख्या गोल करायची, एक आड एक संख्या गोल करायची, आपलं प्रश्नचिन्ह कोणत्या मालिकेत त्या मालिकेचं निरीक्षण करायचं, योग्य असा नियम शोधून काढायचा. नियम सापडला की प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या सहजपणे आपण सोडवू शकतो, शोधू शकतो. चला प्रश्न 10वा बघूया. ऋण 1 0 प्रश्नचिन्ह 8 15 24 35. आता या संख्यांचं नीट निरीक्षण करा. इथं आपल्याला एक आड एक संख्या गोल करायची नाही, मग करायचं काय, या संख्यांचं नीट निरीक्षण करायचं आहे. 35 24 15 8 प्रश्नचिन्ह 0 ऋण 1. आणि पर्याय बघा कसे आहेत, 5पेक्षा लहान सर्व. मग आपल्याकडे काही माहिती उपलब्ध असली पाहिजे, काही माहिती आपल्याला पाठांतर असली पाहिजे, आपल्याकडे काही माहितीचा भरणा असला पाहिजे. त्याच्यामध्ये वर्गसंख्या आपल्या पाठ पाहिजेत, घनसंख्या आपल्या पाठ पाहिजेत, वर्गसंख्यांचे वर्गमूळ आपल्याला आले पाहिजेत, घनसंख्यांचे घनमूळ आपल्याला आले पाहिजेत, मूळ संख्या आपल्याला माहीत असल्या पाहिजेत, क्रमाने येणाऱ्या मूळ संख्या माहीत असल्या पाहिजेत, एक सोडून एक येणाऱ्या मूळ संख्या आपल्याला माहीत असल्या पाहिजेत. अशा काही महत्त्वाच्या गणितातल्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला जर येत असतील तर असे प्रश्न आपण सोडवू शकतील. बघा इथं थोडं निरीक्षण करूया. वर्गसंख्या 36 आहे, वर्गसंख्या 25 आहे, वर्गसंख्या 16 आहे, वर्गसंख्या 9 आहे, वर्गसंख्या 4 आहे, वर्गसंख्या 1 आहे. बघा आता इथं बघा, 36 मधून 1 कमी केला 35 आला, 25 मधून 1 कमी केला 24 आला, 16 मधून 1 कमी केला 15 आला, 9 मधून 1 कमी केला 8 आला, 4तून 1 कमी केला तर 3 आपलं उत्तर येणार. म्हणजे याचा अर्थ काय, 6च्या वर्गामधून 1 कमी केला, 5च्या वर्गामधून 1 कमी केला, 4च्या वर्गामधून 1 कमी केला, 3च्या वर्गामधून 1 कमी केला, बरोबर. आता 2च्या वर्गामधून 1 कमी करायचं आहे आणि 1च्या वर्गामधून 1 कमी केला 0 आला बघा.
आणि शून्याच्या वर्गामधून 1 कमी केला, ऋण 1 आला, म्हणून आपलं उत्तर काय आलं 3. पुन्हा एकदा ऑप्शन नंबर 2 आपल्या या ठिकाणी बरोबर येतोय बघा. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने अनेक वेगवेगळ्या नियमांचा उपयोग करून वेगवेगळ्या पद्धतीचे संख्या श्रेणीचे प्रश्न परीक्षेत विचारले जातात. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवा, नियम आपल्याला केव्हा कळतील? प्रॅक्टिस मेड मॅन परफेक्ट. जेव्हा तुम्ही जास्तीत जास्त उदाहरणं स्वतः सोडवण्याचा प्रयत्न कराल आणि स्वतः नियम शोधण्याचा प्रयत्न कराल, त्यावेळेस तुम्हाला नियम सापडतील आणि ते नियम कसे असतात याची तुम्हाला खात्री पटेल. आणि अशा पद्धतीचे उदाहरणं तुम्ही सुद्धा पटापट अत्यंत वेगाने त्या ठिकाणी सोडवायला लागाल. आणि म्हणून आज आपण या ठिकाणी थांबूया. उर्वरित अजून काही प्रश्न घेऊन आपण पुढील लेक्चरला त्या ठिकाणी भेटूया. तोपर्यंत ओके, बाय.